आता मस्तपैकी पोचलो आपण जिथं पोचायचं आहे तिथं. आता भावेश आहे मस्तपैकी, सर्वजण जमलेत नाश्ता करायला. आणि मगासपासून ना हे मागे होते काहीतरी बाथरूमला गेलेलं म्हणून मागे राहिलं. जो शेवटचा झेंडा होता तो गेला पुढं. तर नाश्ता करताना करून घ्या. रस्ता चुकलेले आता बोलवले. आणि कसं सेवेकरी आहे, रस्ता चुकवतात पोरांना.
ए ना, मी इथं थांबलेलो.
तू इथं त्या कशाला थांबलेला तुला ते मी नव्हतं थांबायला पाहिजे, तुम्हाला तिथे थांबायचं होतं.
तुमची चुकी आहे, तुम्ही कमानी व थांबतच ना झेंडा घेऊन. तुम्ही झेंडे घेऊन थांबलत नाही कमानी, आम्ही रस्ता चुकू ना.
हा, मग रस्ता चुकलं तुम्ही.
ए बा- ए बाबा, आमची चुकी झाली, माफ करा.
आता ही गँग आली, गँग आली. अरे शेवटची गँग फर्स्ट आली म्हणजे काय तुम्ही?
दोस्ती ग्रुप. शेवटचे माणसं बाकी आहेत अजून.
नाही, शेवटची गँग फर्स्ट आली. आमच्या गावातील विनोद वास्कर अक्षयराज न्यूजचे प्रतिनिधी. तर काय हालत तुमच्या दोन दिवसाचा प्रवास केल्यानंतर?
खूप हार्ड आहे, एकदम इझी नाही आहे.
इझी नाही आहे ना पदयात्री येण्यासाठी काय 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 लागतं?
हा, पाय दुखतात. पहिली वेळ आहे माझी, पण बरं वाटलं जरा.
प्रथम बघू शकता पायाला किती फोड आल्यात त्यांचे. अजून फुटलं नाही, याचा फुटले एक, याचा याला पण आलंय.
याला आला ना तो नाटक करतो.
नाटक करतो का?
नाटक करतो तो आणि रच्च रच्च लढत.
साहिल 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 गाईज आता हे आले तर लेट हा, आणि त्यात अंताक्षरी पण खेळायची इच्छा झाली यांची. हे बघ,
नाही, चिमणी उड कावला उड नाही आता बाटली करा.
चिमणी उड कावला उडच केला, पण जो हरल त्याला पालखी उचलायला लावा, मारीबात नका ठेवू.
पालखी सगळी औषध येतात.
म्हणून सांगतो ना पालखी उचलायला ठेवा.
उद्याची सेटिंग बी करायची आपल्याला.
मस्तपैकी सूप वाटून झालंय, मीच वाटायला होतो आणि सगळे डबल डबल घेतला. हे सूप कसं वाटलं तुम्हाला? आता व्हेज बी व्हेज बिर्याणी आहे, व्हेज राईस. तुला येणारच ना घ्यायला. व्हेज बिर्याणी तुमच्यासाठी र. मालिश चालू आहे मस्तपैकी. वेदांत बाई फुल मालिश चालू आहे, मॉलिश मॉलिश. कोण आहे ए? थांब थांब, कुठल्या माणसाची मालिश करतोस तू? हा, जो स्वतःहून पायान कधी चालला ना त्याची मालिश करतो तू, काय माणूस र तू. हॅलो गाईज, आणि चालू युट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आता निघालोय आम्ही परत एकविरायाच्या पालखीला भेट द्यायला, पण आज आम्ही वस्ती करणार आहे आणि उद्या पालखी गडावर जाणार आहे. तर दाखवीनच तुम्हाला आज रात्री काय काय घडेल. आता तर निघालोय, आता वाजले साडेचार. मस्त हेल्मेट वगैरे घेतलंय, स्कूटी घेऊन चाललोय आणि भाकरीसुद्धा घेऊन जायचं आहे. तर चला आपण जाऊ मस्तपैकी. पप्पा पण रेडी झाले आणि उद्याचे कपडे मस्त बॅगेमध्ये भरले, म्हणजे उद्या पुरते आपल्या. उद्या संध्याकाळी परत निघायचं. पालखी आपली जशी गडावरून उतरेल ना खाली तेव्हा. तर चला कोणत्याही उशीर न करता पटापट जाऊ. पालखी आपल्या रस्त्यातच भेटेल तोपर्यंत ना. आजची वस्ती I think घाटामध्ये आहे आपल्या खोपोली शिल घाटामध्ये तर भाकरी तर घेतल्या शंभर, तर जाऊ आता डायरेक्ट तिकडे जेवून जाऊन भेटतो तुम्हाला. नैतिक भेटलेलं मस्त वडापाव खायला. ए पळू नको ये.
ए नाश्ता करा ना, नाश्ता पाहिजे का?
आता मस्तपैकी पोहोचलो आपण जिथं पोचायचं आहे तिथं. आता भावेश आहे मस्तपैकी, सर्वजण जमलेत नाश्ता करायला. आणि मगासपासून ना हे मागे होते काहीतरी बाथरूमला गेलेलं म्हणून मागे राहिलं. जो शेवटचा झेंडा होता तो गेला पुढं. तर नाश्ता करताना करून घ्या. रितेश काय आज बरं वाटतं का? करा करा नाश्ता केला आम्ही, तुम्ही पण करा. डायरेक्टली आम्ही हॉल्टवर पोहोचलो, ते येत आहेत तिकडून. आता बघा बॅगा सुद्धा उतरायला घेतल्या जे आपण कामगार बोलवले त्यांना. आता दाखवतो तुम्हाला आज जेवणासाठी काय आहे पहिला मेनू. तर या राज काय जेवणाला आज?
जेवणाला तुम्हाला chicken chilli, chicken rice, chicken chilli ना, veg chilli,
Chicken chilli, chicken rice, veg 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 rice,
शेंगांची भाजी आहे आपल्या, प्लस तुम्हाला चायनीज भेटेल.
Chinese तिकडे आहे बघ. तर चला आता आचार्याने सो सोबतच विचारू. इथं लक्ष्मण नाना, इथं सुनील नाना. तर सांगा आता सूप तयार होतं मस्त नाश्त्याला. नाश्ता केला आम्ही वडापाव खाऊन, जो दुसरा स्पेशल हॉल्टचा अजून तयारी चालू आहे मस्त. इकडे क्रिस्पी क्रिस्पी बनवलेत अजून चालू आहे, बघू शकता. या दाखवतो तुम्हाला. इकडे कांदा वगैरे कट केले, शिमला मिरची, बटाटे वगैरे घेतले म्हणजे भाजीसाठी आहे दुसरा. आणि चैतालीचे मामा आहे ते तुम्हाला माहितीच असेल, बघितलं असेल कधीतरी चैतालीच्या ब्लॉगमध्ये स्पेशली. तर चला पटापट तयार करतीलच ते, आपला ते काम नाही बिलकुल. तो येईल निशाणी वगैरे आले थोड्या रस्त्यामध्ये, दाखवतो तुम्हाला कंटिन्यू ब्लॉगमध्ये. नवीन असेल तर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. आणि कालचा ब्लॉग आहे ना तोच एडिट करायचा बाकी आहे. आता काय इथं एडिट करायला भेटेल, आता वायफाय आहे की नाही माहीत नाही ब्लॉग अपलोड करायला, तर ट्राय तर करूया आपण. इकडे मस्त सेवेकरी अक्षय, सेवेकरी अक्षय कार्य अध्यक्ष सचिव वगैरे बाजूला राहिला, सेवेकरी अक्षय. चला आपण पण बॅगा आणायला मदत करू थोडीशी, आणि मग दाखवतो तुम्हाला जेव्हा निशाण येईल तेव्हा. आता चाललो मेन मार्केटमध्ये, आता येतील पालखीवाले, ते दाखवायचा प्रयत्न करतो तुमच्यासाठी. आणि लगेच जाऊन ब्लॉग एडिट करायला बसतो, म्हणजे कालचा जो सेकंड पार्ट शूट केला होता तो, तर बघूया. आणि इथंच बॅनर लावले, छोटासाच बॅनर लावले माझ्या मते ठीक आहे. चल बॅनर लावले चांगली गोष्ट आहे. हे बघा काय लावले तो बॅनर दाखवतो तुम्हाला.
Kharvali aai palkhi group Shilgaon मुक्कामाकडे असा बॅनर आहे. आता येईलच तेव्हा तोपर्यंत दाखवतो, वाट बघा. रस्ता चुकलेले आता बोलवले. आणि कसं सेवेकरी आहे, रस्ता चुकवतात पोरांना.
ए ना, मी इथं थांबलेलो.
तू इथं त्या कशाला थांबलेला तुला ते मी नव्हतं थांबायला पाहिजे, तुम्हाला तिथे थांबायचं होतं.
तुमची चुकी, तुम्ही कमानी व थांबतच ना झेंडा घेऊन. तुम्ही झेंडे घेऊन थांबलत ना कमानी, आम्ही रस्ता चुकू ना.
हा, मग रस्ता चुकलं तुम्ही.
ए बाबा, आमची चुकी झाली, माफ करा.
आता ही गँग आली, गँग आली. अरे शेवटची गँग फर्स्ट आली म्हणजे काय तुम्ही?
दोस्ती ग्रुप. शेवटचे माणसं बाकी आहेत अजून.
नाही, शेवटची गँग फर्स्ट आली. हे त्या बाजूने आली का? तर चलो या बघू, त्या बाजूने आली. I think पालखी फिरवत आली. रस्ता चुकले, सरळ गेले ते. कालोख्याचा अभाव समजू शकता तुम्ही. चला आता दाखवतो तुम्हाला. या काय रे लास्ट झेंडा बोल, काय बोलशील?
लास्ट झेंडे झाला ना.
लास्ट झेंडाच यो. हे लास्टला होते आणि आधी हे पोचले आणि जे पुढे होते ते लास्टला येतील आता. भरत सेठ रस्ता चुकवला तुम्ही. काहीच बघू शकता सर्व पब्लिक आलेली आहे इकडे. बघ टोम्प्या, बघ आमच्या गावातला टोम्प्या. ए टोम्प्या, ए वरतीच झोपायला जायचंय तुम्हाला सर्वांना. ए सर्वांना वरतीच जायचंय, लेडीज साठी फक्त तो स्टेज आहे ना तिथं. पालखी सुद्धा आलेली आहे बघ मस्त पैकी. ए वरती वरती स्टेजवर फक्त लेडीज. कवी सेठ तर बघ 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 समीर समीर काय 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 बोलता, भावना पोचल्या तुझ्या माझ्यापर्यंत. अरे जो शेवटचा डब्बा होता तो पहिला आलाय तुमच्या, तुम्ही पुढे गेले, चुकले वाटतं रस्ता. शेवटचा डब्बा बारावा डब्बा पुढे आला.
बारा डबा नव्हता आपण ना.
बारावा डब्बा जो होता ना ते तुमच्या पहिले आले इथं. आले आले बाबा.
लाचा पहिला यो. थांब थांब दोन मिनिटं.
हो तिथं पाण्याची बाटली समोर. हे जरा कोणाला नाश्ता करत वडापाव वगैरे आहे.
आम्ही नाश्ता केला बी. ए दादू
तर चला आपण या ताईची बॅग वरती घेऊन जाऊ. <laughs> तुमची नेली का? ठीक आहे चालेल, चला तर बघूया आपण पालखी वरती जाते की नाही, त्यामुळे चालू होते आम्ही. पालखीची जागा बघा अशी आहे. मला नाही वाटत पालखी येईल पालखी, पण चला चला तर पालखी येईल का माहित नाही, पण जाऊन दे आता परत वरतून खाली न्या, पालखी वजन आहे त्याच्यामध्ये. हे बघा ठीक आहे जण.
दादा कसा आहे आता तू बरा आहे ना? दादा तो लेट आला म्हणून मूड ऑफ झाला आता.
<laughs> तर चला पालखी म्हणजे बॅग ठेवू मस्त पैकी. आणि हे बघा बसलं इकडे सर्वजण.
आमच्या गावातील विनोद वास्कर अक्षयराज न्यूजचे प्रतिनिधी. तर काय हालत तुमच्या दोन दिवसाचा प्रवास केल्यानंतर?
खूप हार्ड आहे, एकदम इझी नाही आहे.
इझी नाही आहे ना पदयात्री येण्यासाठी काय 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 लागतं?
हा, पाय दुखतात. पहिली वेळ आहे माझी, पण बरं वाटलं जरा.
प्रथम वर्ष आहे पण बरं वाटलं ना?
बरं वाटलं एकदम.
थोडा त्रास होतो पण चांगला आहे.
मजा येते पण टायमा टायमाला खायला भेटतो आणि टायमा टायमाला आराम आहे.
आता नाश्ता केला का तुम्ही?
हो, मध्ये केला ना, समोसे खाल्लेला.
समोसेच घाले, वडापाव नाही घाला?
नाही, वडापाव नाही खाल्ला. वडापाव पण होते पण मी समोसा खाल्ला.
असू दे घ्या, इथपर्यंत पोहोचले. आता पुढचा चढणीचा दिवस आहे उद्याचा.
हा, तो पण चढो, आईचा आशीर्वाद असेल तर तो पण चढो.
हा, आईच्या आशीर्वादाने तो पण पूर्ण होईल का?
हा.
चला पालखी तर आता ठेवून झाली उंगवत मावलत, तुम्ही समजू शकता. काय कसा आज कसा वाटतं तुला?
पाय दुखतात.
पाय दुखतात? मालिश करू का? नको. मालिश नको करू, करतो ना.
अजून दुखशी.
<laughs> अजून तो करशील म्हणता. तर पालखी ठेवून झाले खाली मस्तपैकी. आणि आता मस्त काय मग शिंपडून
बघू शकता हा अनिल दादा आहे, हा ब्लॉगिंग करतो.
काय काय
लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आता आम्ही पालखी ठेवली.
आमच्या गावातील ब्लॉगर बघूया. तर काय बोलणार, आजची अवस्था कशी आहे तुमची?
बेकार एकदम. हे बघ, हे बघ, फोडलेले आता तो फुटले फुटले तो दिसणार ना काय.
काय काय फोड वगैरे आले का? फोड फुटले?
हा,
सकाळी आलेले का दुपारी आलेलं फोड?
सकाळपासूनच.
सकाळपासून आहे. मग उद्या आपल्या चढण आहे, म्हणजे घाट आहे आपल्यासाठी.
आप कहना क्या चाहते हो?
उद्या उद्या एकदम रिक्स जागा आहे, पण किलोमीटर कमी आहे.
मला नको सांगू. याचा बोल, याचा यो चढेल का ना?
गाईज, मी चढलो नाही तर हे दोघं मला उचलून येतील.
काय गरज ना.
अनिल दादा आहे, अनिल दादा येईन खांद्यावर.
मी चालायला बिलकुल नाही उद्या, बिलकुल नाही, आज पण नव्हतं चालत.
याची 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 ऍक्टिंग माहिती का त्याचे लढत होता.
<laughs>
बघ गाईज, डोला आलेला.
पाय दुखतं, पाय दुखते.
गाईज गाईज बघू शकता डोला आलेला मला.
आणि याने झोपवला
डोला ना रडत का होता? आयटम
रडत
ना आम्हाला.
बिटम नाही
नव्हतं, पाणी येत होतं आणि हे लोक वरून मस्ती करत होते.
असं आहे का?
झेंडू बाम लावत होते थोबाडामध्ये.
<laughs> उद्या चढणीचा दिवस आहे, तर कसा वाटेल तुला घाट चढायचा आपल्याला?
काय कोण बोलतो
उद्या खूप बेकार वाटत.
आता काय बोलू आता, तवाचा तवा बघायला लागेल.
उद्याचा उद्या बघू का?
हा, तेव्हा बस बस झाला, पोचलो त्या काम बरं झालं.
आज पोहोचलोय व्यवस्थित, काम बरं आहे, काम पच्चीस होणार आहे उद्या सकाळ सकाळ.
उद्या काम मेन पट्टी होणार.
तर काहीच उद्या आपल्याला घाट चढायचा, तर घाटाच्या खालीच आहे आपण, पण मार्केटचे आतमध्ये म्हणून हा हॉल, हॉलमध्ये आजचा मुक्काम आहे. तर मस्तपैकी आता मस्त यांच्यासाठी जेवणासाठी नाश्त्यासाठी काय काय बनवलं तुम्हाला मगाशी दाखवलं, तरी पण तुम्हाला एकदा आठवण करून देतो.
लय पैसा.
आता सूप आहे नाश्त्याला, हे फक्त बघ कसा सूप म्हणजे सूप जास्त खास आहे का तुझ्यासाठी?
तर आज सूप आहे नाश्त्यासाठी आणि नंतर मग थोडासा आपल्याला राईस आहे, व्हेज राईस आणि व्हेज बिर्याणी काहीतरी तर बघायला भेटेल तुम्हाला. व्हेज बिर्याणी सॉरी, आणि चिल्ली आहे, व्हेज चिल्ली.
आज हवा हवा टाईट आहे जरा सगळ्यांचे सगळ्यांची उद्या जास्त होल.
आज आवडेल आहे का तुमची?
आता टेम्पोचा गेट बंद करणार आहे, या- याची फाटणार आहे मग.
तर टेम्पोचे वाटतं गेट बनणार आहे उद्या, यांची हवा टाईट होणार आहे. हे लेट लेट झाला नाही आज, लेट झाला. कसं वाटतं आज तुझा?
बरोबर आला. त्याने पालखी धावरवले माहिती का?
आज पालखी धावरवली त्यांनी. काहीच बघू शकता पायाला किती फोड आल्यात त्यांचे.
एक
अजून फुटलं नाही, याचा फुटले एक, याचा याला पण आलंय.
याला आला ना तो नाटक करतो.
नाटक करतोय का?
नाटक करतो तो आणि रच्च रच्च लढत
साहिल साहिल
रच्च लढत तो बघ आता आता लक्ष लक्ष देते बघ ना आता.
अरे
आता बघ, आता दाखव दाखव
दाखव.
नाही, पालखी चिप वकील जायचो.
तू दाखव आता.
ऑर्डर ऑर्डर ऑर्डर
तो बघला बघला
तिथे जागा भेट.
त्या- त्याच्या मम्मीने सांगले ना.
काय काय
धमाका बघायला भेटेल, फक्त मोबाईलला वास नाही येणार.
काय र
हा ना, काल रात्री येणे गेला.
धमाके झाले काय आपले? मी
हॅलो
मी नव्हतो काल.
शेंगांचे धमा धमाके दिले का?
हा, यो धमाके करत होता, तो वास घेत होता.
पापरांचं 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 पापड जास्त घाला याने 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 पापड जास्त
सहा पापड खाल्ले होते यांनी गाईस.
किती सापापड सोनू, काय सापापड बोललो.
घाला.
येली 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 येली.
वास घेऊन कसं वाटलं?
इकडे इकडे सगळी जाऊ जाऊ ना. आपण काय झोपू ना गाठांना, आपण अंताक्षरी गेलो आज.
झोपू ना बाई, मी मी झोपू ना त्यांना कोण आज.
याला याला बोलते ते
गाईज आता हे आले तर लेट हा, आणि त्यात अंताक्षरी पण खेळायची इच्छा झाली यांची. हे बघ,
नाही, चिमणी उड कावला उड नाही आता बाटली उभी करा मारी बात.
हा, चिमणी उडतो आलो.
हा, मारी बात मारी बात मारी बात.
हे मारी बात नाही, ए बाटली नका उडू करू, चिमणी उड कावला उडच केला, मजा यायला अजून.
म्हणजे म्हणजे उद्या गाईच, म्हणजे उद्या माणूस डायरेक्ट पालखीच्या जागेवर आरती उठायला पाहिजे उद्या मारी बात.
ए ऐका ना कवी कवी मी काय बोलतो, चिमणी उड चिमणी उड कावला उडच केला, पण जो हरल त्याला पालखी उचलायला लावा, मारी बात नका ठेवू.
वन मिनिट होल्ड कर. पालखी सगळी औषध येतात.
म्हणून सांगतो ना पालखी उचलायला ठेवा.
उद्याची सेटिंग बी करायची आपल्याला. उद्या सहा जणांचा ग्रुप राहणार, सहा सहा जण, दोन हे साईडला, दोन हे साईडला, पुढे एक मागे एक.
आणि खा चार या साईडला पा खालतून पकडा.
जे पकडतील ना त्याने पुश करायचा, पुश करायचा, जेणेकरून आपली पालखी हलकी होईल.
उचलतो
जे आता आपली पालखी
आणि उद्या
बघ- बघू शकता मस्त उद्याचं नियोजन चालू आहे.
पुढे राहू दे, नीचे आणि डीजेच्या पाठी राहू दे.
हा बरोबर बरोबर बरोबर, हा असंच.
अरे बा हो, पण डीजे
निशाने पुढे आपली काही वस्तू जाऊ नाही शकत.
हो, पण कसं आहे का, जसं आपण ग्रुपने एकदम एकट्टे गेलो असतो.
ना आपण फक्त एक त्याला ठेवू पुढं, कुणाला ठेवू पुढं.
अरे कोणीच नाही ऐकत, मी लय बोललो.
ऐक ऐक
निशाणीच्या पुढे कोणी नाही जाऊ शकत.
भांडणं भांडणं करायचीच माझी बाकी आहेत.
ना सगळं होईल. आता आज कसं झालं आपलं नियोजन
भांडणार करतो भांडणार.
अरे निशाणी जेव्हा असेल ना, निशाणी तो बादशाह बनतो लगे पुढे पुढे जातो एकदम, लाईनीत नाही
तसा कर.
बादशाह म्हणतं.
थांबणार.
अरे निशाणी कोणाला द्यायची? ज्याच्या मोबाईल असेल जो आपल्या कॉन्टॅक्ट मध्ये असेल, जसं तुरा तुरा निशाणी आणि कुणाल संपला.
मी उद्या निशाणी घेणार आहे मला उद्या. हा
फोन केला का बाबा थांबा थांबा.
उद्या मी निशाणी घेणार. सोनू आपण दोन्ही रंगी
काय काय तू निशाण हो, तुला पुढे जायचं म्हणून निशाण हो का?
आपला रिक्षा पालखीचा
पालखी घ्यायची नाही सांग ना सरळ सरळ.
नाही, पालखी घ्यायला गेल मी, तसं नाही घेतलं मी.
घाटात घ्यायचा ना, घाटात गेल्यावर फाटेल,
बघ,
आता येताना मी पालखी घेतली.
घाटात गेल्यावर फाटेल त्याची.
पालखी नाही घ्यायची सरळ सरळ हा, सरळ.
नाही ना बाबा, मी एक्स्ट्रा चड्डे आणलं, फाटणार नाही.
उद्या घाटात
उद्या समजाल, उद्या सगळ्यांना पालखी जायला हवं. मी आहोत उद्या.
चलेगा ना ब्रो, घेऊ ना त्याच्यात आपलं जायची पालखी.
उद्या सगळ्या पालखी घ्यायची. सोनू बघा विचार कर,
तू पण घे घाटात.
लो पोचले आताचे.
मला जशी वेळ भेटेल तशी मी पण घेईल.
याला याला टायगर पॉइंट पासून ते लेक पर्यंत तुला घ्यायची आहे.
हा चालेल.
टायगर पॉइंट लेक कुठे माहिती का तुला?
<laughs> टायगर पॉइंट त्याला सांग ना, तू कुठे आहे सांग ना
आपण पहिल्यांदा
त्याला, सांग ना टायगर पॉइंट कुठे आहे.
कुठे टायगर पॉइंट? टायगर पॉइंट म्हणजे काय?
पॉइंट अजून काय
काय टायगर पॉइंट नाव काय दिलं त्याला?
टायगर कोण म्हणजे ते वाघ येतात ना.
<laughs>
वाघ बीक नाही येत रे.
अरे वाघच येत असतील म्हणून त्याला टायगर पॉइंट नाव ठेवलं असेल ना याने, याही नाव ठेवलं ना त्याला.
मी पहिल्या वर्ष आहे माझा, मला काय
पहिलं वर्ष, पहिलं वर्ष.
हा मला माहित.
मग पुढे पुढच्या वर्षी काय करणार आहे?
ए अजून काय खायचा मार्ग बसायचा.
जो मगाशी नाश्ता केलेला होता, बनवला होता ना, तोच नाश्ता म्हणजे तोच सूप पियाला. बघा आता गर्दी सुरुवात तर झालेली आहे.
काहीच खायचे थोडे पहिला.
तर चला, सूप खातात का? नाश्ता सूप पियाचा आज. इकडे शेव आहे मस्तपैकी आणि ते मंचुरियन मग बोललो तुम्हाला ते टाकलेलं आहे, सध्या घेतलेली आहे. येईल ते रे.
एक पीस दे तिथं दे मला. पालखीला दे मला.
चला सुरुवात केलेली आहे मस्तपैकी. दाखव ना, दाखव ना. मस्तपैकी सूप वाटून झालंय, मीच वाटवलं होतं आणि सगळे डबल डबल घेतला. हे सूप कसा वाटला तुम्हाला? आता व्हेज बी व्हेज बिर्याणी आहे, व्हेज राईस. तुला येणारच ना घ्यायला. व्हेज बिर्याणी तुमच्यासाठी रे, व्हेज बिर्याणी तुमच्यासाठी, व्हेज बिर्याणी कमांड. काहीच बघू शकता आरतीसाठी उठल्या बघा, पाय चोलत. सबस्क्राईब पण करायला सांग ना.
काय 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 बोलत होता बोल,
कॅमेरा बंद कर बघ, कॅमेरा बंद कर.
कॅमेरा सोबत बोल ना. बावीसचा पार्ट टाकले पण, बावीसचा पार्ट टाकले. बावीसनी व्हिडिओ बघितली पाहिजे पण. वा वा, क्रेजी क्रेजी.
आज मामाचे पैसे लय घेतले त्यांनी, पाचशे पाचशे हजार हजार रुपये. मामाचा प्रेम एवढा आहे माझ्यावर.
बरोबर आहे.
मा भाई फोन आला.
हा ए ओय, माझ्या रोज अख्खी बाटली पलटी कर ना.
ए, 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 इला के, ए. असं अक्का चक्का भरून टाकला.
भावेश भावेश सा- हे भावेश सांग ना, मामाचा प्रेम होता तेवढा,
मामाचा प्रेम पुन्हा फोन केला मामाने. जायला नको.
म्हणून मी सांगितलं होतं तुम्ही मामाच्या गावांचे राऊंड मारून असता ना.
अरे रावण मारी करत नाही का? पहिले फोनच राहतो का?
बघू शकता सगळ्यांना थंडी वाजायला लागली हल्ली ना, आरतीला जमल्यात सगळं जण. आता वाट लागणार आहे यांची. तर बघूया आज रात्री थंडी लागते का ना. रोडला तर मला लागली गाडीवर, पण आता इथं लागते का माहित नाही. <laughs> आता बोल, आता बोल, आता भाकरी गांधी रे.
लाईक शेअर करा.
जय. षटकोटी अंबे करुणा भारी वास केला. बघू शकता आरती संपन्न झालेली, मस्तपैकी सर्व घेतात आरती. आता बघू शकता आता सर्वजण जेवायला बसलेत बघा. आणि सर्व पदयात्री जेवण झालं त्यानंतर शेवटी हे वगैरे जेवतात, अध्यक्ष वगैरे सर्वजण आहे त्याच्यामध्ये, कार्याध्यक्ष जेवढे काही सचिव सदस्य सर्वजण आहे, सर्वजण सर्वजण बसलेत लाईनशीर आणि सर्वांना जेवण दिल्यानंतर ते स्वतः जेवतात. मस्तपैकी सर्वांचं जेवण वगैरे झालं, आता झोपाची तयारी झाली. इकडे बघा एक दोन हे अंगावर घेऊन झोपलो पण कवी मस्ती करतो आणि वरती खूप मस्ती चालू आहे, पण वरती जाणार नाही मी, त्यांच्यामुळे जाम त्रास होईल. दोघं तिघे जण वॉशरूमला आले ना ते सांगत होते. आणि बघ मालिश चालू आहे मस्तपैकी. वेदांत बाई फुल मालिश चालू आहे, मॉलिश मॉलिश. कोण आहे ए थांब थांब, कुठल्या माणसाची मालिश करतोस तू? हा जो स्वतःहून पायन कधी चालला ना त्याची मालिश करतो तू, काय माणूस र तू.
ब्रेक मारून वाट लागले.
<laughs> हा कवी तुझी केलीस ती, हे पोरं चालले यांची केलीस ती तर वेगळी गोष्ट होती. अरे सांगत पण हे चालला ना त्याची काही मालिश करतो तू.
ना या- याची एक केलीसी चालली हो, चालले यो काय बरं काय आहे एजन काय आहे? तुमची गेलीस तरी ठीक होती, यांनी करायला तुमची पाहिजे होती. हो वेदांत, चुकीची गोष्ट आहे ही. चला तर गाईज, आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.